रोपांपैकी असे जे रोप दिसायला आकर्षक आहेत, हवा शुद्ध करण्यासाठी त्याचा वापर होतो, तर घरात प्रगती, नोकरी, संपत्तीसाठी फायदा होतो. तर स्नेक प्लांटचे कोणकोणते फायदे आहेत ते जाणून घेऊया. सर्वात आधी स्नेक Plant म्हणजे काय, तर एक सामान्य हाऊस Plant आहेत असेही म्हटलं जातं. हे मुख्यतः आशिया व आफ्रिकन रोप आहेत. यावर गडद हिरव्या रंगाचे तलवारीच्या आकाराची ही पाने असतात. याचबरोबर दिसायला आर्टिफिशियल झाडांसारखीच दिसतात. स्नेक Plant उपयोगी. स्नेक प्लांटची उपयोग हा सजावटीसाठी पण करण्यात येतो. दिसायला पण खूप सुंदर असतात. याच्या वाढीसाठी जास्त पाण्याची आवश्यकता नसते, पण ह्या झाडाची पाने थोडी विषारी असतात, त्यामुळे मुलांना या प्लांटपासून थोडं लांबच ठेवा. मात्र हे स्नेक Plant आपल्या घरात ठेवण्याचे काय फायदे आहेत? मानवी जीवन भरपूर <clears throat> अडचणींनी किंवा चढ उतारांनी भरले आहेत. आपण जीवनातील भरपूर अडचण टाळण्यासाठी वास्तुशास्त्रात भरपूर गोष्टी सांगून ठेवल्या आहेत. घरात ठेवलेल्या सजीव किंवा निर्जीव वस्तूबाबत काही नियम सांगण्यात येतात. वास्तुशास्त्रानुसार स्नेक Plant घरात लावले हे पण सांगण्यात येते. हे घराच्या कोणत्या दिशेला ठेवले पाहिजे? तर स्नेक प्लांटमुळे घरात सकारात्मक ऊर्जा येते. दक्षिण पूर्व कोपरा या झाडासाठी उत्तम आहेत. याचबरोबर दक्षिण किंवा पूर्व दिशेला पण ठेवले जाते. स्नेक Plant तुम्ही लिव्हिंग रूममध्ये पण ठेवले तर अशा ठिकाणी ठेवा की जे येणाऱ्या जाणाऱ्यांना दिसेल. अनेक स्नेक Plant हे 70 व्हरायटीचे आहेत. Plant इंडोर आउटडोअर कुठेही ठेवा, छान ग्रो करते. लहान मोठ्या कुंड्यांमध्ये लावले तरीही छान ग्रो करतात. हे Plant सर्क्युलंट Plant आहे. त्याच्या पानांमध्ये पाण्याचे प्रमाण असल्यामुळे याला 5 ते 6 दिवस पाणी दिले नाही तरीही चालते. त्यानंतर स्नेक Plant हे लावण्याची पद्धत ही तुम्ही या पानांपासूनही लावू शकता. या पानांची कटिंग करून तुम्ही मातीत किंवा पाण्यामध्येही ग्रो करू शकतात. पाण्यामध्ये छानपैकी मुळ्या पण येतात. त्यानंतर याचे छोटे छोटे बेबी Plants पण उपयोगी पडतात. या बेबी Plants पासून पण तुम्ही नवीन झाडाची ग्रोथ किंवा वाढ करू शकतात.
ते पण एक पिवळसर कलरच्या पानांचा बॉर्डरला असं पिवळसर कलर पण आहेत. असे बरेच स्नेक Plant मध्ये तुम्ही व्हरायटी बघू शकता. तर स्नेक Plant आपल्या घराची शोभा पण वाढवते. तर चला, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा. तर तुम्ही स्नेक Plant लावू शकता, तुमच्याही घरातील हवा शुद्ध करू शकता आणि रात्री पण स्नेक Plant आपल्याला ऑक्सिजन देते, त्यामुळे नक्की स्नेक Plant लावू शकता. तर चला, माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा अँड सबस्क्राईब करा. चला मग बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. ओम साईराम. तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आपण मिरची